संस्थेची जी जागा आहे इथे छान असा सदुपयोग झाला, इथे नंदनवन झाल्यासारखं असं वाटलं.
आपल्या 16 तालुक्यातून ह्या ठिकाणी मुलं आलेले आहेत आणि त्यांच्या अंगामध्ये जे सुप्त गुण आहेत
त्याबद्दल मला खूप आनंद वाटला आणि इथं जे जिल्ह्यामधून जे सर्व इथं
आमची संस्था स्काउट गाईडची ही प्रत्येक वेळेस आज्ञाधारक सुसंस्कार आणि बुद्धिवान विद्यार्थी तयार करण्यात
बरेच मान्यवर आमच्याकडे उपस्थित राहिले. आम्हाला एक छान संधी मिळाली, एक चांगलं व्यासपीठ निर्माण.
स्काउट गाईडच्या विद्यार्थिनींनी जो बिन भांड्याचा स्वयंपाक केलेला आहे तर तो सुद्धा एवढा अप्रतिम होता.
खऱ्या अर्थानं शालेय शिक्षणामध्ये स्काउट गाईड, त्याच्यानंतर NCC हे राष्ट्रप्रेम जागवणारे उपक्रम आहेत.
येत होती ते मला माझं बालपण आठवलं की नॉट्स वगैरे गाठी कशी बांधायची इथपासून आणि आपलं बो कसं.
परंतु स्काउट गाईड हा असा विषय आहे की ते बालमनावरती बालपणापासून जे संस्कार करतात आणि हे संस्कार जसं मॅडमने सांगितले की त्यांना बालपण आठवलं.
अडको news Nanded CM 24 live news पाहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण नांदेड परिसरातील महात्मा फुले उच्च माध्यमिक आश्रमशाळा कनिष्ठ विद्यालय वाघाळा नांदेड या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी 50वा स्काउट गाईड जिल्हा मेळावा दिनांक 4 फेब्रुवारी पासून आयोजित केला होता. त्यानिमित्त मागील 4 दिवसापासून स्काउट गाईडच्या विद्यार्थ्यांच्या अंगातील सुप्त गुणांचा, विविध गुणांचा देखावा, त्यानंतर रॅली असेल, त्यानंतर विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम असेल या ठिकाणी आयोजित केला होता आणि त्यांचं बक्षीस या ठिकाणी आज बक्षीस वितरणाचा कार्यक्रम होता. त्या ठिकाणी जिल्हा प्राधिकरणच्या न्यायाधीश जज मॅडम यानी की दलजीत जज आपल्यासोबत आहेत. त्यानंतर या ठिकाणी परिवहन कार्यालय म्हणजे RTOचे या ठिकाणी सर देखील आपल्यासोबत आहेत. त्यानंतर या ठिकाणी राज्यसभा दर्जा असलेले माननीय नामदार हेमंत भाऊ पाटील आपल्यासोबत आहेत. त्यानंतर या ठिकाणी महात्मा फुले विद्यालयाचे या ठिकाणी सर्वसर्व आपल्यासोबत आहेत. इंगेवाड शिक्षकांशी आपण चर्चा करतो. शिक्षक आहेत, शिक्षिका आहेत ज्या की या ठिकाणी उत्सुक आहेत या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी. काय सांगणार आपण?
सर्वप्रथम धन्यवाद सगळ्या टीमचे आणि खूप छान असा कार्यक्रम राबवलाय की ज्याच्यामधून मुलांना खूप काही मिळण्यासारखं आहे आणि आमची ही संस्थेची जी जागा आहे इथे छान असा सदुपयोग झाला, इथे नंदनवन झाल्यासारखं असं वाटलं आणि त्यामुळे सगळ्या टीमचे खूप खूप म्हणजे आभार आणि आम्हाला इथे संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
स्काउट गाईडच्या विद्यार्थ्याकडून इथल्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना देखील खूपच चांगल्या प्रकारचं म्हणजे शिक्षण घ्यायला मिळालेलं आहे आणि शिस्तीचे धडे देखील त्यांच्याकडून मिळालेले आहेत. तर हे पाहून खूपच छान वाटलं आणि स्काउट गाईडच्या विद्यार्थिनींनी जो बिनभांड्याचा स्वयंपाक केलेला आहे, तर तो सुद्धा एवढा अप्रतिम होता. त्यात विशेष म्हणजे वांग्याचं भरीत आणि बिनभांड्याचा जो स्वयंपाक केलेला आहे की पोळ्या सुद्धा बिनभांड्याचा, म्हणजे भांडे न वापरता त्यांनी केलेले आहेत विद्यार्थ्यांनी. तर हे बघून खूपच आनंद झाला आणि खूप अतिशय छान हा स्काउट गाईडचा मेळावा पार.
जिल्हा स्काउट गाईड निवड समितीनं जो आमच्यावरती विश्वास दाखवला, आमच्या संस्थेवरती आणि आमच्यावरती, आणि या कार्यक्रमासाठी आमची शाळा निवडून आम्हाला जी मोठी संधी दिली त्याबद्दल खरोखरच नियोजन समितीचे आम्ही खूप खूप आभारी आहोत. आणि त्याचबरोबर इथं येऊन आम्हाला बरेच मान्यवर आमच्याकडे उपस्थित राहिले, आम्हाला एक छान संधी मिळाली, एक चांगलं व्यासपीठ निर्माण करून दिलं, याबद्दल खरोखरच नियोजन समिती मंडळाचं खूप खूप आम्ही आभार मानतो. स्काउट गाईड विभागाचंही आम्ही खूप खूप मोलाचे आभार मानतो. धन्यवाद.
या ठिकाणी जो स्काउट गाईडचा मेळावा या ठिकाणी आयोजित केला होता, महात्मा फुले विद्यालयाचे या ठिकाणी सर्व सर्व आपल्यासोबत आहेत इंगेवाड सर, त्यांच्याशी देखील चर्चा करा. सर, काय सांगणार आहात या कार्यक्रमाविषयी?
या 50वा जे स्काउट गाईड मेळावा आहे हे आयोजित इथं केलेलं आहे डगे सर आणि त्यांच्या सर्व टीमने, त्याबद्दल मला खूप आनंद वाटला. आणि इथं जे जिल्ह्यामधून जे सर्व इथं शाळेतले जे विद्यार्थी आलेत आणि इथे सर्वजण जे आता अधिकारी पदाधिकारी सर्व येऊन आमच्या शाळेमध्ये आमच्या परिसरामध्ये हे सगळे जे पाहणी केलेले आहे आणि हे सगळं 4 दिवसामध्ये आम्ही खूप आनंदी राहिलात. आणि हे कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आमचे प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व येथील सर्व यांना जितक्या ज्या परीने आम्हाला मदत करता येईल त्या पद्धतीने आम्ही सर्वोपरी मदत केलेली आहे. आणि हे 4 दिवसाचा कार्यक्रम हे पूर्ण यशस्वी पार पाडण्यासाठी आम्ही सहकार्य केलेलं आहे.
हा जो 50 स्काउट गाईड मेळावा झाला या ठिकाणी ज्याने आयोजन केलं त्यांचं नावच भगवान आहे. भगवान असल्यामुळे ह्या ठिकाणी काही कमीच पडली नाही. आणि आम्ही ह्या मुलांना प्रत्येक वेळेस सांगतो की बाबा यावेळेस आमचा लोभो होता आरोग्य, हस्तकला आणि सेवा आणि चारित्र्य इथून घडून गेलेले विद्यार्थी आहे सगळे. हे या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी गेल्यानंतर काही कमी पडणार नाही. पालकाचा एकच विषय असतो की माझा मुलगा तो चांगला सुसंस्कार आणि चांगला व्हायला पाहिजे, आज्ञाधारक व्हायला पाहिजे. आमची संस्था स्काउट गाईडची ही प्रत्येक वेळेस आज्ञाधारक, सुसंस्कार आणि बुद्धिवान विद्यार्थी तयार करण्याचं काम करतं आणि त्यामुळेच आम्हाला हा प्रतिसाद मिळतो. आजच भाऊने येऊन आम्हाला खूप आशीर्वाद दिलेला आहे आणि ह्या आशीर्वाद बरोबर आमचे जे आयोजक आहेत भगवानराव यांनी पण भगवानासारखा आशीर्वाद दिला आणि ह्या विद्यार्थी ह्या ठिकाणी गेलेले जे आहेत सगळे आनंदाने गेलेले आहेत आणि मला बोलण्याची संधी दिली यासाठी मी CM न्यूजचे बी आभार मानतो.
या ठिकाणी पहिल्यांदा मी ज्या शाळेचे संस्थापक आहेत, अध्यक्ष आहेत, कारण कोणत्याही गोष्टीची सुरुवात करायचं जागा पाहिजे, पैसा पाहिजे आणि इंगेवाड साहेबांनी आम्हाला जागा दिली आणि खूप सहकार्य केलं, त्यांचं पहिल्यांदा आभार मानते. दुसरी गोष्ट महत्त्वाची, आपल्या 16 तालुक्यातून ह्या ठिकाणी मुलं आलेले आहेत आणि त्यांच्या अंगामध्ये जे सुप्त गुण आहेत, प्रत्येक सुप्त गुणांना या ठिकाणी वाव देण्यात आलं. शेकोटीचा कार्य असेल, शोभायात्रा असेल किंवा या बिनभांड्याचा स्वयंपाक असेल, ह्या ठिकाणी प्रदर्शन असेल, अशा अनेक गोष्टी ह्या ठिकाणी मुलांनी आपल्या अंगातले जे गुण आहेत ते गुण दाखवलेले आहेत आणि त्याच्यातून पहिला, दुसरा, तिसरा आणि प्रोत्साहनपर सुद्धा मिळालेला आहे. काही शाळेने जर मिळाले नसेल, त्या शाळेने जर नाराज झाली असले तर त्यांना सुद्धा आम्ही आनंदानं सन्मान केलो आणि त्यांनी सुद्धा त्यांच्या मनात जर काही गोष्टी असतील तर ते त्यांनी विसरून जावं. या ठिकाणी हेमंत भाऊंनी या ठिकाणी आले आणि त्यांनी सुद्धा आम्हाला खूप असं मार्गदर्शन केलं, कारण स्काउट गाईडचे विद्यार्थी असल्यामुळं त्यांना ह्या गोष्टी सगळ्याच माहिती होत्या. पण त्यांनी दुसरी महत्त्वाची गोष्ट आमची एवढी चांगली केली, कारण जिल्हा परिषद आम्हाला फक्त 2 लाख रुपये देतात, पण हेमंत भाऊंनी आम्हाला सांगितले की त्यांना 10 लाख रुपये द्यावं असं करणवाल मॅडमला त्यांनी बोलले, कारण फुल ना फुलाची पाकळी काहीतरी आम्हाला वाढून देतील अशी अपेक्षा करतो.
या ठिकाणी आपल्यासोबत राज्यसभा दर्जा असलेले माननीय नामदार हेमंत भाऊ पाटील आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करत. भाऊ, आज या ठिकाणी आपण स्काउट गाईड या ठिकाणी आलात, आपला काय वाटतं या ठिकाणी, काय बोलणार?
नाही, मनापासून मला खूप आनंद झालेला आहे. मला वाटतं 80 ते 83च्या दरम्यान मी स्वतः स्काउट होतो आणि त्यावेळेस नांदेडच्या आता सध्या जिथं विमानतळ आहे तिथं ग्राउंड होतं आणि तिथं हा कॅम्प भरलेला होतो. मी स्वतः 4 दिवस 3 दिवस त्या कॅम्पला मी उपस्थित होतो आणि आज मला या छोट्या छोट्या चिमुकल्या स्काउट आणि गाईडमध्ये येऊन खूप आनंद झालेला आहे. मला त्यावेळेसचे ते दिवस आठवलेले आहेत, मी त्या दिवसांमध्ये गेलेला आहे. परंतु 4 दिवस एवढा मोठा कार्यक्रम होतो आणि त्याला फक्त 2 लाख रुपये बजेट, ते ऐकून मला वाईट वाटलेलं आहे. कारण ही ग्रामीण भागातली मुलं आहेत, खेड्यापाड्यातली मुलं आहेत, आता त्यांचं नवीन जग बघायचं आहे. तर हे सगळं हे आपण जिल्हा परिषद शिक्षक कसं करता, आश्चर्य वाटलं. मी स्वतः CO Shrimati Karanwal ताई यांना बोललो, त्यांना सांगितलं की बजेट यांचं किमान 10 लाख रुपये केलं पाहिजे आणि जिल्हा परिषद देत नसेल तर आता मी विधान परिषदेवर मी स्वतः तुम्हाला पैसे देईन, परंतु याच्यानंतरचे जे कॅम्प्स जे आहेत ते चांगले झाले पाहिजे, मुलांना जेवण आणि सगळं व्यवस्था चांगली चाली झाली पाहिजे. शिक्षकांना खाजगी लोकांकडे वर्गणी मागायचं काम नाही पडलं पाहिजे, कारण ही जी भावी पिढी आहे ही देश पुढे घडवणारी पिढी आहे आणि या स्काउट गाईडच्या माध्यमातून त्यांना शिस्त कशी असावी, एक भावी सैनिक जे कसे असावेत, हे सगळं घडवण्याचं काम या माध्यमातून शिक्षक करत असतात. खऱ्या अर्थानं शालेय शिक्षणामध्ये स्काउट गाईड, त्याच्यानंतर NCC हे राष्ट्रप्रेम जागवणारे उपक्रम आहेत. तर त्या अंतर्गत निश्चित चांगले कार्यक्रम उपक्रम झाले पाहिजे. आमच्या वाघाळ्याच्या इंगेवाड सरांनी हा कॅम्प आयोजित केला, त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो. त्यांच्या शाळेला यायला रस्ता नाही, ते जंगलातून यावं लागतं, त्यासाठी माझ्याकडून मार्चच्या नंतर 10 लाख रुपये तुम्हालाही देतो. आणि ज्या काही आपल्या अडचणीत आपण निसंकोच सांगाव्यात, पूर्ण मदत राहील. मनापासून सगळ्या विद्यार्थ्यांना हार्दिक शुभेच्छा.
या ठिकाणी आपण म्हणलात की जिल्हा प्राधिकरणच्या न्यायाधीश जज मॅडम यानी की दलजीत जज आपल्यासोबत आहेत. त्यानंतर या परिवहन कार्यालय म्हणजे RTOचे या ठिकाणी निमशे सर देखील आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. या ठिकाणी आज जो या ठिकाणी नांदेड भारत स्काउट आणि गाईड हा या ठिकाणी त्यांच्या हस्ते या ठिकाणी सोहळा संपन्न होत आहे. त्यानिमित्त आपल्यासोबत जज मॅडम आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करतो. मॅडम, काय सांगणार आजच्या या कार्यक्रमाविषयी? आपण काय लेकरांना सल्ला दिलात?
50वा स्काउट गाईड जिल्हा मेळावा इथं आयोजित करण्यात आलेला होता. स्काउट गाईड हे सुरुवातीपासूनच मनाच्या एकदम आवडीचा विषय, कारण आमच्या वेळेस असे शेकोटी कार्यक्रम व्हायचे नाही, परंतु आम्हाला कुठंतरी वेगळ्या ठिकाणी न्यायचे आमचे शिक्षक, आमचे गाईड्स आणि आम्हाला तिथं दोरी वगैरे प्रोव्हाइड करण्यात येत होती. ते मला माझं बालपण आठवलं की नॉट्स वगैरे गाठी कशी बांधायची इथपासून आणि आपलं बो कसं लावायचं इथपासून कसं आपलं अन्न स्वतः शिजवून खायचं हे आम्हाला सगळं आमच्या शाळेतून शिकवलं गेलेलं आहे. स्काउट गाईडची वन ऑफ the student म्हणून मला खूप अभिमान वाटतो की आजच्या या मेळाव्याला आणि शेकोटी कार्यक्रमाला मला आयोजकांनी इथं पाचारण केलं आणि मला मुलांसोबत मुलांच्या सहवासात राहण्याची संधी दिली आणि त्यांना मार्गदर्शन करून देण्याचा एक जे संधी उपलब्ध करून दिलेली आहे त्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार व्यक्त करते.
या ठिकाणी आपल्यासोबत निमशे सर देखील आहेत, आपण त्यांच्याशी. सर, आज या ठिकाणी आपण कार्यक्रमास उपस्थित झालात, तर या ठिकाणी जे विद्यार्थी आहेत त्यांना काय आपण दिलात मार्गदर्शन?
खरं तर मी 50 स्काउट गाईड सोहळ्याचं शुभेच्छा देतो आणि मला मान्य आयोजकांनी बोलत त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो. शालेय जीवनामध्ये विद्यार्थी दररोज अभ्यास करतात, त्यांचं शैक्षणिक हे करतात, परंतु स्काउट गाईड हा असा विषय आहे की ते बालमनावरती बालपणापासून जे संस्कार करतात आणि हे संस्कार जसं मॅडमनी सांगितले की त्यांना बालपण आठवलं, तसे संस्कार आयुष्यभर हे मुलं घेऊन चालतात. या संस्कारातनं भविष्यातली भारताची योग्य पिढी घडत असते. जसं आपण शालेय जीवनामध्ये NCC, scout guide याचं फार महत्त्व आहे, तसं या मुलांवरती आज आम्ही इथं आलो. आमच्या कार्यालयाच्या वतीने किंवा आमच्या जी जबाबदारी दिलेली आहे याच्यातला काही भाग विद्यार्थ्यांशी आम्हाला शेअर करता आला आणि भविष्यात या पिढीकडनं म्हणजे भविष्य भारत देशाचं आणि जगाचं शांतता, समृद्धी आणि भरभराट होण्यासाठी या सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि सर्व विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा या शुभेच्छा देतो की तुम्ही जे काही या 4 दिवसामध्ये सर्व मान्यवर तुम्हाला सांगतील याचं तुम्ही अवलोकन करा, आत्मचिंतन करा आणि भविष्याचा वापर करा. धन्यवाद.
या ठिकाणी महात्मा फुले माध्यमिक उच्च माध्यमिक हायस्कूल वाघाळा या ठिकाणी अतिशय उत्साहात या ठिकाणी 50वा स्काउट गाईडचा वर्धापन दिवस या ठिकाणी साजरा होत आहे. त्यानिमित्त या ठिकाणी आपण चर्चा केलात. या ठिकाणी CM न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.